भरत भैया जेव्हा चतुरंग सेना घेऊन रामरायाला भेटायला निघतात तेव्हा ही बातमी निषाद राजाला कळते आणि लक्षात येतं की भरत चतुरंग सेना घेऊन रामरायावर आक्रमण करण्यासाठी निघालाय. तेही आपली सेना सिद्ध करतात, पण जेव्हा खूप अंतरावरून पाहतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं रघुवंशाचा सर्वश्रेष्ठ कुलदीपक शंकावतार भरत अतिशय वेगळ्या मनस्थितीत दिसतात, सुकुमार दिसतात. बारा इंच जवळ जाऊन पाहतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की त्यांचं संपूर्ण शरीर भरत भैयाचं रोमांचित झालंय परमात्मा रामाला भेटण्यासाठी. आणि भरत भैयाच्या तोंडून जे शब्द बाहेर पडतात ते माझे राम, माझी माता सीता, लक्ष्मण भैया याच दिशेनं गेला का? तुम्ही बारा फुटावरून दिसता कसे? बारा इंचापर्यंत तुमच्या जवळ आल्यानंतर तुमच्या शरीराची स्पंदनं काय सांगतात आणि तुमच्या तोंडून बाहेर पडणारी पहिली बारा अक्षर, बारा शब्द काय आहेत यावरून ठरतं की तुम्ही माणूस म्हणून कसे आहात.
बोल मस्तकों के झुंड आज जंग.